नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे दत्तजयंती. तर दत्तजयंती कशी साजरी करावी, त्याचप्रकारे उद्या दत्तजयंतीच्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्या, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि दत्तांची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला उद्या सकाळी अभिषेक करायचा आहे आणि दत्तांची मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवरही अभिषेक करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही अभिषेक करू शकता किंवा फक्त पाण्यानेही अभिषेक केला तरीही चालेल. तर अभिषेक करताना आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर सोळा वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे आणि जर सोळा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळाही श्रीसुक्ताचे पठण करू शकता. त्यानंतर एक वेळा पुरुष सूक्त पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा पवमान सूक्त म्हणायचं आहे. तसेच ज्यांना जमणार नाही तर त्यांनी अभिषेक करूनही श्री स्वामी समर्थ या जप मंत्राचा जप केला तरीही चालेल. तर अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते सर्वांनी तीर्थ म्हणून नंतर पिलं तरीही चालेल. तर ज्यांच्याकडे फोटो आहे तर त्यांनी तो फोटो स्वामींचा किंवा दत्तांचा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पाण्याने स्वच्छ करायचा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि त्या फोटोला अष्टगंध व माळ घालायची आहे. त्यानंतर त्यासमोर बसूनच आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोर कोरडी करायची व अत्तर लावायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे वस्त्र असेल मूर्तीला घालायला स्वामींच्या किंवा दत्ताच्या मूर्तीसाठी तर ते तुम्ही घालायचे आहे. फेटा असेल तर फेटाही घालायचा आहे. फुलं अर्पण करायचे आहे आणि उद्याच्या दिवशी जर चाफ्याचे फुलं मिळाले तर अवश्य अर्पण करा. त्यानंतर जर तुम्हाला उपवास निघत असेल तर तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. तर हा उपवास दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. त्यानंतर उद्या हे सर्व झालं की आरतीही आपल्याला करायची आहे. तर आरती ही बारा एकोणचाळीसला दुपारी करायची आहे, कारण दत्त महाराजांचा जन्म हा दुपारी बारा एकोणचाळीसला म्हणजेच बारा नंतरच असतो. तर आरती करताना प्रथम गणपतीची आरती करावी, नंतर आपण दत्ताची व नंतर स्वामींची आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या आरत्या करायच्या असतील तर त्याही तुम्ही करू शकता. तर आरतीच्या आधी आपल्याला नैवेद्यही दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आपण काय नैवेद्य दाखवायचा तर बघा, दूध आणि साखर याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा फळांचाही नैवेद्य दाखवला तरीही चालेल. त्यानंतर उद्या सव्वा बारा वाजता आपल्याला गुरुचरित्राचा चौथावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तर यामध्ये दत्तजन्माची कहाणी आहे, तर तो अत्यंत प्रभावी आहे आणि त्यामुळेच तो आपल्याला उद्या सव्वा बाराला वाचायचा आहे. सव्वा बाराला कंप्लीट आपल्याला हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला दत्तजयंती साजरी करायची आहे. त्यानंतर या दिवशी आपण काय काय सेवा करायची आहे तर बघा, या दिवशी आपण गुरुचरित्राचा चौथावा अध्याय वाचणार आहोत आणि त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचा पूर्ण एक पाठ करायचा आहे. तर आवर्जून हेही आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. तर दत्त महाराजांचा जो बीज बीज मंत्र आहे तर त्याचाही तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्ही या दिवशी पिवळ्या क रंगाचं काहीही पण दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही मिठाई, फळे किंवा कपडे यापैकी काहीही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दान करू शकता. तर पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, तर पिवळ्या रंगाचं तुम्ही काहीही पण दान करू शकता. तसेच गूळ व फुटाणेही तुम्ही दान करू शकता किंवा अर्पण करू शकता. तर नैवेद्यातही तुम्ही पिवळ्या वस्तू अर्पण करू शकता, पिवळी मट मिठाई किंवा पिवळे फळं अर्पण करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर या सर्व सेवा व दान केलं तर नक्कीच दत्त महाराजांची तुमच्यावर कृपा राहील आणि या सर्व सेवेचे फळ तुम्हाला नक्की नक्कीच अनंत कोटीने मिळतील. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला जितक्या होतील तितक्या सेवा करा, कारण कोणत्याही शुभ दिवशी आपण ज्या सेवा करतो तर त्याचे फळ हे आपल्याला अनंत कोटीनेच मिळते आणि त्यासाठीच तुम्ही वेळात वेळ काढून नक्कीच उद्याच्या दिवशी या सर्व सेवा करा आणि याहीपेक्षा जास्त सेवा करायला मिळतील तर त्याही करा. तुम्हाला वेळ मिळेल तर याहीपेक्षा जास्त सेवा अवश्य करा, नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलंच फळ मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.